नमस्कार, मी सर्जेराव साळवे, स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
धुळ्यात लोक अदालतचे आयोजन. संपूर्ण महाराष्ट्रात आज राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन जिल्हा मुख्य न्यायाधीश माधुरी आनंद, सचिव संदीप स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून धुळे जिल्ह्यात एकूण तेरा कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. यामध्ये धुळे न्यायालयात नऊ कक्ष, तालुक्याला चार कक्ष स्थापन करण्यात आले असून या लोक अदालतीमध्ये कौटुंबिक वादाची प्रकरणे, अपघाताची प्रकरणे, धनादेश अनादर, वीज चोरी, दिवाणी बँकेचे कर्जाचे वाद अशी अनेक प्रकारची प्रकरणे या राष्ट्रीय लोक अदालतीत ठेवण्यात आली आहेत. या लोक अदालतीचा फायदा हा पक्षकारांनी घ्यावा. यामुळे आपापसातील प्रकरणे मिटली तर पक्षकारांनी न्यायालयाची भरलेली शुल्क परत मिळते, आपापसातील कटुता टाकता येते, वेळ वाचतो. म्हणून नागरिकांनी जास्तीत जास्त न्यायालयीन प्रकरणे हे राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये सोडवावे असे आवाहन यावेळी विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी यांनी केले आहे.
आज दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस वर्षातली ही दुसरी राष्ट्रीय लोक अदालत सर्व महाराष्ट्रामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये विशेषतः मोटार अपघाताची प्रकरणे, कौटुंबिक वादाची प्रकरणे, धनादेश अनादर झालेली एकशे अडतीसची प्रकरणे, वीज चोरीची प्रकरणं आणि तसेच दिवाणी बँकेतले वाद हे असे सर्व वादपूर्व प्रकरणे पाणीपट्टीची अशा आजच्या लोक अदालतमध्ये ठेवण्यात आलेली आहे. आजच्या लोक अदालतमध्ये एकूण धुळे जिल्ह्यामध्ये तेरा कक्ष स्थापन करण्यात आलेले आहेत. त्यातील नऊ धुळे मुख्यालयात आणि चार जे आहेत ते तालुक्याच्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आजच्या लोक अदालतमध्ये पक्षकारांचा अपेक्षित प्रतिसाद भेटेल असं आम्हाला अपेक्षा आहे आणि आपल्या माध्यमातून मी सर्व पक्षकारांना आवाहन करेन की आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये जास्तीत जास्त प्रका प्रकरणे तडजोडीने मिटवून त्याचा आपण लाभ घ्यावा. लोकन्यायालयामध्ये प्रकरण तडजोडीने मिटल्यानंतर त्याची पूर्ण न्यायालयीन शुल्क जे भरलेलं असतं ते वापस मिळतं आणि भविष्यामधील होणारे क्लेश कमी होतात. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करेन की आजच्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये आपण सर्वांनी सक्रिय सहभाग घेऊन जास्तीत जास्त प्रकरणे निकाली करावी. अध्यक्ष साहेब.